तर दिवाळीचा सण आता जवळ आलेला आहे आणि दिवाळी जवळ आली की सगळ्यांची लगबग सुरू होते ती घरातल्या डेकोरेशनसाठी. आपण आपलं घर डेकोरेशन करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे वगैरे आपण बाहेरून खरेदी करून आणतो. तर हेच अतिशय सुंदर दिसणारे दिवे आपण घरच्या घरी बनवू शकतो. त्यासाठी मी आजचा हा video शेअर केलेला आहे. आणि video बघताना तुम्हाला जराही जरा कुठे आवडला असेल तर लाईक जरूर करा. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करूया.
तर आज आपण दिवाळीसाठी घरच्या घरी पाण्यावर चालणारे दिवे कसे बनवता येतील हे बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 ग्लास घेतलेले आहेत आणि एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही जर काचेचे ग्लास किंवा काचेच्या वाट्या नसतील तर स्टीलच्याही घेऊ शकतात. आणि इथे मी जुने बिसलरीची बॉटल कापून घेतलेली आहे. आपल्याकडे सहज उपलब्ध होते बिसलरीची बॉटल. तर त्या बॉटलच्या भागापैकी अगदी छोटे छोटे तुकडे कापून घ्यायचे आहेत. खूप जास्त प्लॅस्टिक नाही लागत याला. तर मी 3 दिवे बनवणार आहे म्हणून 3 प्लॅस्टिकचे भाग कापून घेते. आणि अगदी साधे आणि सोपे दिवे आहेत हे, अगदी फटाफट आपण बनवू शकतो, खूप वेळ पण नाही लागत आणि दिसायला तर खूप सुंदर दिसतात. रात्रीच्या वेळेस हे दिवे खूप छान दिसतात. तर हे बघा, 3 पार्ट मी कापून घेतलेले आहेत आणि ते चौकोनी आहेत म्हणून त्या आकारांना मी थोडंसं गोलाकार आकार देते, ज्यामुळे ते व्यवस्थित पाण्यावर तरंगतील. आणि खूप खर्चही करतो या दिव्यांसाठी असंही नाही, कारण काचेच्या वाट्या किंवा ग्लास आपल्याकडे सहज उपलब्ध असतात जुन्या. त्याचप्रकारे आपल्याकडे प्लॅस्टिकच्या बॉटलही उपलब्ध असतात. तर हे बघा, तिघही आकार मी छान गोल करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर सुईने या प्लॅस्टिकच्या तुकड्याला मध्यभागी होल करून घ्यायचा आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप मोठं होल नाही करायचं. जास्त मोठं होल झालं की जो आपण कापूस वात म्हणून लावणार असतो तर ती वात जळून खाली येऊ शकते पटापट. त्यामुळे अगदी कापसाची वात थोडीशी वरती जाईल अशा पद्धतीनेच होल करायचा आहे. तुम्ही यासाठी कात्रीनेही होल करू शकता, पण मी इथे सुई घेतलेली आहे. हे बघा, आणि तिघही प्लॅस्टिकचे जे पीस आहेत त्यांना मी होल करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी कापूस घेतलेला आहे आणि त्या कापसाच्या मी 3 वाती करून घेते आता.
वात आपल्याला खूप मोठी पण नाही करायची आणि खूप लहान पण नाही, मीडियम आकाराची वात करायची आहे. हे बघा, जास्त मोठी वात नाही करायची. तर मी तिघही दिव्यांसाठी 3 वाता करून घेते आता. अगदी सुंदर दिवे आहेत हे आणि आपण घरच्या सामानात हे दिवे बनवू शकतो. बाजारातून दिवे अजिबात विकत आणायची गरज नाही. तुम्ही एकदा करून बघा, नक्कीच तुम्हालाही खूप आवडतील हे दिवे आणि अगदी साधे आणि सोपे आहेत. बघा, 3 वाता मी करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण जे प्लॅस्टिकच्या पीसला होल करून घेतलेले आहे त्या होलमधून वात व्यवस्थित टाकायची आहे. हे बघा, वात खूप जास्त वरती पण नाही आणायची. तर तिघही प्लॅस्टिकच्या पीसला मी वाता टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी वाटीमध्ये आणि ग्लासमध्ये मी आता ओतून घेते. खूप रिकामे नाही ठेवायचे हे ग्लास आपल्याला, किंवा वाटीही खूप रिकामी नाही ठेवायची, थोडीशी रिकामी ठेवायची आहे जेणेकरून दिवे छान वरती तरंगतील. आणि त्यानंतर इथे मी झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे असतील तर टाका, नसतील तरी काही हरकत नाही. तुम्ही झेंडूच्या पाकळ्यांऐवजी वेगवेगळ्या झाडांचे पानंही टाकू शकतात, तसेही छान दिसतात. झेंडूच्या पाकळ्या टाकल्यामुळे हे दिवे अजूनही सुंदर दिसतात, खूप छान दिसतात. आणि तुमच्याकडे जर मोती वगैरे असतील तर तेही तुम्ही टाकू शकता, त्याच्यामुळे हे दिवे छान दिसतात. आणि आपण जेव्हा हे झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या टाकतो तेव्हा ते आजूबाजूला पसरतात आणि त्यामुळे आपण ज्या वात लावणार आहोत दिव्यासाठी मध्ये ते अगदी मध्यभागी राहतील, इकडे तिकडे कडेला जाणार नाही, अगदी एका जागेवरच राहतात. आणि त्यानंतर इथे मी आपण दिव्यासाठी वापरतो तेच तेल घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही तेल यूज करू शकता, अगदी आपण स्वयंपाकासाठी वापरतो तेही तेल वापरू शकता. आणि 1 चमचा तेल मी वाटीमध्ये टाकलेला आहे.
आणि ग्लासमध्येही मी आता एक एक चमचा तेल टाकून घेते. हे एक चमचा तेल जवळजवळ अर्धा ते एक तास आरामात दिवे चालतील इतक्या वेळ राहतं. म्हणून वात अगदी लहान छोटी बारीक करायची आणि आपण ज्या प्लॅस्टिकच्या पीसला होल केलेला आहे ते होल लहान करायचं आहे. आणि त्यानंतर या वातींनाही पुढच्या टोकाला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. नाही लावलं तरी चालेल, पण लावलं तर खूपच छान. आणि या वाती आता एक एक ग्लासमध्ये आणि वाटीमध्ये अशा पद्धतीने मध्यभागी ठेवायच्या आहेत. आणि कापूस आपोआप तेल शोषून घेतं. आणि त्यानंतर इथे माझ्याकडे जुना फूड कलर उरलेला आहे जो मी आता यूज नाही करत. लाल कलर आहे तो थोडा थोडा पाण्यामध्ये मिक्स करते, जेणेकरून पाण्याला लाल रंग येईल आणि हे दिवे अतिशय सुंदर दिसतील. तुमच्याकडे जर वॉटर कलर असतील तर तेही तुम्ही टाकू शकतात, नसेल तरी काही हरकत नाही. प्लेन दिवेही खूप छान दिसतात. कलर असेल तर टाका. बघा तुम्ही कलर टाकल्यामुळे किती छान झालेले आहेत. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला हे दिवे पेटवून दाखवते. हे बघा, अगदी छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय दिवे लावल्याबरोबर. आणि आता रात्रीच्या अंधारात हे दिवे किती सुंदर दिसतात तेही दाखवते मी. बघा तुम्ही किती सुंदर दिसतायत. आणि जर डिझाईनच्या वाट्या असतील काचेच्या तर खूपच सुंदर दिसतात अजून. तर तुम्ही अशा पद्धतीने ग्लासमध्येही हे दिवे बनवू शकतात किंवा वाट्यांमध्येही बनवू शकतात, खूप सुंदर दिसतात. आणि आजूबाजूला जर झेंडूच्या फुलांच्या पाकळ्यांचं डेकोरेशन केलं तर अतिशय सुंदर दिसतात. नवीन व्यक्तीला असं वाटणारही नाही की तुम्ही हे दिवे घरी बनवलेले आहेत. ते तुम्हाला नक्कीच विचारतील की हे दिवे तुम्ही कुठून आणले. इतके साधे सोपे आणि सुंदर दिसणारे हे दिवे आहेत. तर तुम्ही दिवाळी डेकोरेशन करताना अशा पद्धतीने हे दिवे नक्की बनवा. अशा पद्धतीने साधा दिवा तुम्ही बनवू शकतात, फुलांच्या पाकळ्या वगैरे न टाकता. तर तुम्हाला आजची ही दिवाळी डेकोरेशनमधली घरीच दिवे बनवायची जी पद्धत आहे ती कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तुम्हीही या दिवाळीला पाण्यावर चालणारे अशा प्रकारचे दिवे नक्की तयार करा आणि आपल्या घराची शोभा वाढवा.